नमस्कार. दिनांक तीन जानेवारी शुक्रवार रोजी yawal शहरात विविध ठिकाणी साजऱ्या झालेल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीची विशेष बातमी. yawal शहरात विविध शाळा विद्यालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यात मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल तसेच साने गुरुजी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय, Sardar Vallabhbhai Patel school, J T Mahajan English medium school तसेच बालसंस्कार विद्या मंदिर शाळेत बालसभा आयोजन करून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्याचप्रमाणे सुंदरनगरीत अंगणवाडीमध्ये देखील बालिका दिन साजरा करण्यात आला. तेव्हा बघूया शहरात कशा पद्धतीने साजरी झाली क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती.
नारी प्रत्येक नारी अशा सावित्रीबाई फुले यांची गाथा गाण्यासाठी निशा भोईला मी बोलवत आहे.
नाव निशा आहे. आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे.
Teacher, all my dear friend. My name is Mansi. I am today going to speak few word about Rajmata Jijau. Rajmata Jijau was the mother of Chhatrapati Shivaji Maharaj. Rajma Chhatrapati Shivaji Maharaj.
यांचे पुत्र खंडेराव होळकर यांच्याशी झाला. नंतर सतराशे चोपन्न मध्ये खंडेराव होळकर एका लढाईत दारादरिद्री पडले. तरुण वयात अहिल्या
आता अभिमानाने डोलते, लक्ष देऊ नये मी जिजाऊ बोलते, लक्ष देऊ नये मी जिजाऊ बोलते. आमचा जन्म जाधवांचा झाला तेव्हा आनंदाने दारा जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला माझा नमस्कार. माझे नाव पूर्वा देवेंद्र बाविस्कर. मी
Patel. Today I am going to speak as Savitribai Phule. Savitribai Phule is known as first female teacher in India. Savitribai Phule is eighteen forty, eighteen thirty-one to eighteen ninety-seven was a re- social reformer, poet.
करा ना.
शांत बसा बेटा, हाताची घडी घालून बसा सगळ्यांनी. आज आपण सावित्रीबाई बद्द- फुले यांची जयंती आहे ना, बालिका दिनाची आपण हार्दिक शुभेच्छा. आपण सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करतोय आज. सगळ्या महिला जमलेल्या आहे तुम्ही. त्यांनी आपल्या त्या होत्या तर आपण आपण आहे ह्या आता हल्लीच्या याच्यात आपण शिक्षक शिक्षक.
मुख्याध्यापक व सर्व पदाधिकारी यांना विनंती करते की सावित्रीबाई यांच्या प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण करावे.
ज्योतिबा फुले यांच्याशी झालं. त्या काळात आपल्या भारतीय समाजामध्ये स्त्री रूढी परंपरा या नावाखाली तिचे देऊन त्यांना योग्य सन्मानानं जगण्याची शिकवण आपल्या सावित्रीबाईंनी दिली. त्या
अठराशे एकतीसमध्ये सातारा जिल्ह्यातील नायगाव ह्या गावी झाले.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता मानराज पार्क, हायवे नंबर सहा, आर एल हॉस्पिटल समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.